नमस्कार, मी Swapnagandha, सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहे डोंगरवाडी येथे. प्राचीन आणि स्वयंभू मूर्ती आहे. दर शनिवारी या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते. खास करून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी येथे यात्रा असते. असे म्हटले जाते की हा मारुती नवसाला पावतो. दरवर्षी इथे हजारो लाखो भाविक दर्शनासाठी.
आणि मी पण करू.
हं, बस खाली. टिक्की लाव आता तिची.
आणि ह्याची टिक्की अशी लावायची.
थंड असते.
अ, मी करू का छोटा?
छान आहे ना? आता लाव टिक्की.
हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये श्री येडोबाचे मंदिर, डोंगराई देवीचे मंदिर आणि साती असरा देवीचे मंदिर आहे. हे मंदिर गावाच्या बाहेर असून येथील वातावरण खूप शांत आणि निसर्गरम्य आहे. ग्रामस्थ, भाविक दर शनिवारी येथे प्रसादाचे आयोजन करतात. इथे प्रसादासाठी एक हॉल आहे. तर हा रोड गेलेला आहे तो इंगरुळ मार्गे शिराळा जातो. शनिवारी येथे पूजेसाठी लागणाऱ्या साहित्य. तुम्ही पण डोंगरवाडीच्या हनुमान मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.